श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे shevatchashrawansomvaar, तसेच उद्या somvatiamavsya, pithoriamavsya आणि बैलपोळा देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मामध्ये अमावस्येला धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी लोक धार्मिक आणि आध्यात्मिक कार्य करतात. यावेळी श्रावण अमावस्या ही सोमवारी आली आहे, त्यामुळे त्या अमावस्येला somvatiamavsya असेही म्हणतात. हा श्रावण महिन्याचा शेवटचा सोमवार असल्याने या दिवसाचे महत्त्व हे अधिकच वाढले आहे. महाराष्ट्रामध्ये हा दिवस pithoriamavsya म्हणून देखील ओळखला जातो. या दिवशी बैलांची पूजा केली जाते. तर या दिवशी आपण पितरांची सेवा करणे याला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी आपण पितरांची सेवा करायला चुकायचं नाही. त्याचसोबत भगवान भोलेनाथांची, माता लक्ष्मीची, भगवान विष्णूची देखील पूजा सेवा या दिवशी आपण आवर्जून करायचीच आहे. या दिवशी केलेली सेवा कधीही वाया जाणार नाही. आता या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, पण त्यासोबत आपल्याला या दिवशी घरामध्ये एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा पितरांसाठी आपण प्रज्वलित करावा. तसेच आंघोळीच्या पाण्यामध्ये जी वस्तू टाकायची आहे त्यामुळे आपल्या घरामध्ये जर कोणी आजारी असेल तर त्याचा आजारपण देखील दूर होईल व आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता देखील दूर होईल व आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी देखील येईल. भरपूर वेळा आपण मेहनत घेत असतो, पण मेहनतीचे फळ हे आपल्याला काही मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, तसेच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, पैसा स्थिर राहण्यासाठी, आपल्यावरती जी काही संकटे येत आहे त्या संकटांचा वेग कमी होण्यासाठी या दिवशी आपण काही उपाय हे करायचे आहे. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, ती सेवा ही फलदायी ठरत असते. तर या दिवशी पितरांसाठी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा तुम्ही सकाळी प्रज्वलित करू शकता किंवा संध्याकाळी प्रज्वलित केला तरी पण चालेल. आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. आता हे तांदूळ टाकल्यानंतर आपण या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता आपल्याला कणकेचा दिवा घ्यायचा आहे. कणकेचा दिवा बनवणे शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती घेतली तरी पण चालेल, पण या दिवशी pithoriamavsya आहे त्यामुळे शक्यतो तरी तुम्ही कणकेचाच दिवा घ्यावा. आता हा दिवा घेतल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल टाकायचं आहे आणि घरामध्ये जर तिळाचं तेल नसेलच तर तुम्ही शुद्ध तूप टाकू शकता किंवा तुम्ही शुद्ध तेल या दिव्यामध्ये टाकलं तरी पण चालेल. आता या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. अगदी 11 किंवा 21 काळे तीळ या दिव्यामध्ये तुम्ही टाकावे.
दुहेरी वातीची एक वात करून घ्यायची आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिव्याला फूल देखील अर्पण करावं. आता हा जो काही दिवा आहे तो दिवा आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला लावायचा आहे. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते, त्यामुळे दक्षिण दिशेकडे आपण असा दिवा प्रज्वलित करावा. तसेच असाच आणखीन एक दिवा जिथे तुम्ही पाणी भरून ठेवता तिथे देखील दिवा ठेवायचा आहे. मग पाण्याचा हंडा असेल, माठ असेल किंवा दुसरीही कोणतीही पाण्याचं अगदी फिल्टर असेल तिथे जरी खाली तुम्ही असा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल, कारण की त्या ठिकाणी आपल्या पितरांचा वास असतो असे म्हणतात. आता हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपण आपल्या पितरांकडे माफी मागायची आहे. आपण आपल्या पितरांना म्हणायचं आहे की माझ्याकडून जर तुमची कोणतीही सेवा राहिलेली असेल तर मला माफ करा. इथून पुढं माझ्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा मी तुमची नक्कीच करेल. अगदी घरातील लहान आणि मोठ्यांकडून जर कोणती सेवा राहिलेली असेल तर मला माफ करावे असे आपण म्हणायचं आहे. आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही पितरांना सांगायची आहे. तसेच पितरांना म्हणायचे आहे की तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती सदैव राहू द्या. आता त्यानंतर आपल्याला आपल्या पितरांचे स्मरण करायचे आहे. तुम्हाला तुमच्या पितरांची नावे माहीत असतील तर तुम्ही त्यांची नावे देखील घेऊ शकता किंवा जर नावे माहीत नसतील तर तुम्ही फक्त ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. आपल्याला हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. अगदी तुम्ही मोबाईलवरती लावून दिला, श्रवण केला तरी पण चालेल, पण या दिवशी आपण या मंत्राचा जप करावाच. यामुळे आपल्या पितरांना शांती मिळत असते, त्यांना मोक्ष प्राप्त होत असतो. त्यामुळे तुम्ही या दिवशी आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच तुम्ही जिथे पाणी भरून ठेवता त्या पाण्याच्या सिंकजवळ देखील आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हे दोन दिवे प्रज्वलित करून झाल्यानंतर आता आपल्याला तिसरा उपाय करायचा आहे, तो म्हणजे हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी आपण सकाळीच हा उपाय करायचा आहे. तर आपण सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपण आपले दोन हात जोडायचे आहे आणि आपल्याला हर हर महादेव किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. आपल्या तोंडावरून हात फिरवायचे आहे आणि त्यानंतर आता आपण आंघोळीला जायचे आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. आता आपल्या घरामध्ये अशा काही व्यक्ती असतात की ज्यांचा या गोष्टींवरती अजिबातही विश्वास नसतो किंवा त्यांच्यामध्ये नेहमी नकारात्मकता भरलेली असते. आपण कितीही पॉझिटिव्ह बोला पण ती व्यक्ती नकारात्मकच बोलत असते किंवा एखादी व्यक्ती घरामध्ये आजारी असेल तर त्या व्यक्तीच्या देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू टाकू शकता. अगदी घरामध्ये सर्वच व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत. तसेच एका मंत्राचा जप देखील करणे तितकेच महत्त्वाचं आहे. आता या अमावस्येच्या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. मग अगदी तुम्हाला अशा ठिकाणी जाणे शक्य होत असेल तर तिथे देखील जाऊ शकता, पण आपल्याच्याने ते शक्य होत नाही, त्यामुळे घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू टाकायच्या आहे. तर आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. काळे तीळ हे पितरांना समर्पित आहे, हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. तसेच तुळशीची वाळलेली काडी असेल तर ती घेऊ शकता किंवा वाळलेली काडी नसेल तर तुळशीच्या कुंडीतील थोडीशी माती घेतली तरी पण चालेल, अगदी किंचित घेतली तरी पण चालेल.
आता ही तुळशीची माती म्हणजे साक्षात यामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते. आपला गुरुग्रह देखील हळद बळकट करत असते. आता त्यानंतर आपल्याला थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे. आता आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे शक्य होत नाही, त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल हे टाकायचं आहे. आणि जर तुम्हाला गंगाजल मिळालं नाही तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावं, गंगा नदीचं स्मरण करावं, हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असतो. आता या ज्या काही वस्तू आहेत त्या आपण प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहे. मग तुळशीची माती, तसेच थोडीशी हळद, थोडेसं गंगाजल आणि काळे तीळ एका तुम्ही प्लेटमध्ये काढून घेऊ शकता. आणि हे सर्व आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. अगदी प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू टाकायच्या आहे. अगदी ज्या व्यक्ती ऐकायला तयार नसतील तर त्यांच्या न कळत तुम्ही त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू जरूर टाकाव्या. अगदी घरातील लहान बाळ असेल तर त्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपण या वस्तू टाकायच्या आहे. आता या वस्तू टाकत असताना आपण एका मंत्राचा जप देखील करायचा आहे. हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तर तो मंत्र असा आहे की गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आता आपण या मंत्राचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता किंवा हा मंत्र लिहून घेतला तरी पण चालेल. घरातील प्रत्येक व्यक्तीला हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर फक्त एकाच व्यक्तीने जेव्हा या वस्तू टाकत असता तेव्हा हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. पण या दिवशी आपण या मंत्राचा जप करायचाच आहे. आणि ज्यांना हा मंत्र म्हणणे खूप अवघड वाटत असेल तर अशा व्यक्तीने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. या दिवशी आपण जेवढं पण पुण्य करू त्याचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. त्यामुळे या दिवशी आपण सेवा करणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. मनापासून आणि श्रद्धेने या दिवशी तुम्ही हे उपाय जरूर करावे. आता आंघोळ झाल्यानंतर आपण पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले तर आपल्यामध्ये देखील नकारात्मकता येते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो ती देखील सफल ठरत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.